असा वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार मेदूवडा तुम्हालाही खावासा वाटतो का? अहो मग यासाठी हॉटेललाच का जायचं, घरी देखील बनवता येऊ शकतो. त्यासाठी 1 कप उडीद डाळ हलक्या हाताने धुवून 4 तासांकरिता भिजत ठेवली. भरपूर सारं पाणी घातलं होतं. आता चटणीची तयारी करतोय. त्याकरिता आले, लसूण, हिरवी मिरची, खोबरं आणि फुटाण्याचं डाळवं, त्यासोबत थोडंसं दही, 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर मिक्सरला थोडंसं पाणी घालून फिरवून घेतली. आपली चटणी तयार झाली. आता या भिजवलेल्या डाळीमधील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी निथळून घ्यायचं आणि मगच मिक्सरच्या भांड्यात टाकून ही व्यवस्थित अशी एकदम बारीक स्वरूपात फिरवून घ्यायची. तयार झाली उडीद डाळीची पेस्ट व्यवस्थित अशी एकाच डायरेक्शनने छान अशी हाताने फेटून घ्यायची आहे, जोपर्यंत पिठाचा गोळा पाण्यात टाकल्यानंतर तरंगत नाही तोपर्यंत. लगेच वडे बनवायला घेऊयात. तर हे वडे तेलात सोडायला भीती वाटते, त्याकरिता या पद्धतीने तुम्ही चमच्याचा वापर करू शकता. चमचा थोडासा पाण्यात बुडवून घ्यायचा आणि नंतर त्यावर वडे तयार करून घ्यायचे. तयार झालेले वडे लगेचच तेलामध्ये मध्यम गॅसवर तळून घ्यायचे. डिटेल रेसिपीकरिता खाद्यप्रेमी यूट्यूब पेजला नक्की फॉलो करा.